महानगरपालिकेच्या वतीनं जालना रोड परिसरातील अतिक्रमण हटवण्यात आले. महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाने गुरुवारी देखील जालना रोडवर अतिक्रमण हटाव मोहीम चालू ठेवली. पोलीस बंदोबस्तात पथकातील कर्मचाऱ्यांनी जेसीबीच्या साह्याने 45 मीटरच्या आत येणारी बांधकामे पाडली. मालमत्ताधारकांना भूसंपादनाच्या नोटिसा न बजावताच पथकाने धडक पाडापाडीची मोहीम हाती घेतली होती. महानगरपालिकेच्या विकास आराखड्यानुसार मूळ जालना रोड हा 30 मीटर रुंद आहे. हा रस्ता 6 पदरी करण्यासाठी 45 मीटरचा प्रस्तावही विकास आराखड्यात आहे, परंतु त्यासाठी महानगरपालिकेने आतापर्यंत भूसंपादन केलेले नाही. महानगरपालिकेच्या पथकाने काही दिवसांपूर्वी 45 मीटरपर्यंत मार्किंग केले होते. त्यामुळे भूसंपादनाची प्रक्रिया राबविली जाईल असे बाधित होणाऱ्या मालमत्ताधारकांना अपेक्षित होते. मात्र त्याऐवजी महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाने बुधवारपासून थेट पाडापाडीची मोहीम सुरू केली होती.
29 seconds.